मम्मीने सामान आणलेलं आहे, तर तिथे त्या पाचतळा एक शॉप आहे ना, तिकडे सामान घ्यायला आल्यात. आणि आज रोडला पण एवढी ट्रॅफिक होती ना, Uddhav thakre आज बोईसरला येणार आहे ना, त्याच्यामुळे
अजून आलेला नाही माहित वाटते.
मोनालीला आहेत ना घरी बनवलेल्या केकपेक्षा आहेत ना हे जास्त आवडतात ना. बसले मस्त जाऊ साफ करायला. मम्मी वास एवढा विचित्र येतो ना त्याचा. तू मस्त असं जेवण बनव, भाजी बनव. कोण बनवणार आहे, तू की mummy? Hey guys, welcome back to my YouTube channel aniketdesale. तर आताच आम्ही कामावरून आलेले आहेत, मी आहे आणि मोनाली आहे. तर आम्ही दोघं पण आज लवकर गेलो होते, म्हणजे मोनालीला सुट्टी होती तरी पण मोनालीला आज कामावर जायचं होतं, त्याच्यामुळे मोनाली गेली होती. आणि मग थोडंसं मम्मीने सामान आणलेलं आहे, तर तिथे त्या पाचतळा एक शॉप आहे ना, तिकडे सामान घ्यायला आल्यात. आणि आज रोडला पण एवढी ट्रॅफिक होती ना. हे गाईज, सर आम्ही गाडीवरून येत आहे तर थोडीशी शूटिंग काढली होती. पाचतळचं तांबडकोड मैदान आहे, तिथे Uddhav thakre येणार होता आणि तिकडे एवढी जास्त गर्दी होती ना. आणि हे बघा बाहेर पण एवढे सारे पोलीस होते आणि खूप हे बिरसा मुंडा काहीतरी असेल त्याचे पूर्ण लोक आले होते आणि खूप गर्दी होती, ते येणार आहेत म्हणून. Uddhav thakre आज बोईसरला येणार आहे ना, त्याच्यामुळे पूर्ण रोडला खूप जास्त गर्दी आणि खूप जास्त ट्रॅफिक आहे. असो, आता आपण सामान घ्यायला आलं तर पहिले सामान घ्यायला जाऊया. मम्मी तेच मोनालीशी फोनवर बोलत आहे, सॉरी मोनाली मम्मीशी फोनवर बोलत आहे की काय काय आणायचं आहे असं. तर चला आपण मध्ये जाऊया आणि बघूया काय काय घ्यायचं आहे मोनालीला. मोनाली काय काय सांगितलं आहे मम्मीने? लिहून लिस्ट दिली आहे मम्मीने सकाळीच मोनालीकडे करून.
लिहून दिलंय.
मम्मीने नाही पप्पाने दिलं आहे ना, तो बघ तिकडे आहे बघ. तर आता बघूया काय काय सांगितलं आहे आणि मोनाली काय काय घेत आहे ते. शेंगदाणे वगैरे सांगितलं, मग
नाही. साखर घ्यायची.
साबण सांगितले आहेत ना, ते बघ इथे आहेत.
मीठ पण सांगितलं.
दोन घे ना.
हो, दोन. आणि संतूरचे साबण मी आणलेले बघ.
हे बघ
हे घ्यायचे का?
खूप सारे आहेत. कोणते घेते?
हे कितीला?
आपण पहिले लक्स वापरायचे ना गं.
आता नाही वापरत. हे छोटे आहेत ते.
मग हे बघ ना मोठे.
तेच मी आणले होते बघ मागच्या वेळेला त्या डब्यावाले.
आता हे बघ, हे पण आहेत. हे बघ, हे पण संतूरच आहेत. हे मोठे आहेत.
पण ते नको, ते नको.
त्यांना विचार ना, मग ह्याच्यामध्ये मोठे नाही आहेत
नाही, थांब ना, हेच घेते. ते परत पडत.
का? त्याच्यावरती डब्बा भेटतो म्हणून का?
असं काय नाही, पण हे कितीला आहे?
मग
छोटे आहेत पण खूपच.
थोडाफारच सामान घ्यायचं आहे, बाकीचं तर डीमार्टवरूनच आणते मम्मी. तर
बेसिक आहे.
काय सांगते?
कम्फर्ट कोणता घेऊ?
मला काय माहिती तुम्ही कोणतं वापरता.
हे आणतात आपण हे पिंकवालं.
मग तेच घे, मग तेच घे.
तेच.
सेमच तर आहे, फक्त वास वेगळा असेल कदाचित.
सेम.
तेल
तेल पण आहे.
हे काय आहे? घी. मोनाली, पिझ्झा सॉस वगैरे दिसला तर बघ ना कुठे.
बघ ना.
हे बघ, हे घेते का?
हे बघ, हे लिक्विड कलर वगैरे पण आहे.
कुठे सॉलिड आहेत.
हे काय?
हे बघा, आमचं केकचं सामान पण आहे इकडे. हे काय व्हॅनिला फ्लेवर, आपल्याकडे व्हॅनिला फ्लेवर संपला आहे का?
मँगोचे वगैरे सगळे आहे.
व्हॅनिलाचं घे.
30 रुपये.
काय आहेत ना, मला कधीपासून पिझ्झा खायचा, म्हणजे पिझ्झा सॉसचं वगैरे मोनालीला हे सांगितलं तर ती इथे बघत पण नाही आहे. हे बघ मोनाली इकडे. दुसरं काय काय आम्हाला हवं होतं ना ते काय काय आहे का बघूया. मग मॅगी घ्यायची आहे.
नाही, मॅगी आहेत, आहे मॅगी आपल्या.
शेजवान, शेजवानची प्लास्टिकची नसते का गं? हे काचेची फुटून जाते ना. आपली लास्ट टाईमची पण आमची तशीच फुटून गेली, त्यामुळे पूर्ण वाया गेली आणि पूर्ण फेकून द्यावं लागली.
मागच्या वेळी ना आपण अख्खी फेकून दिली, फुटली. हे बघ, सेजवान चटणी छोटं केक.
काय सांगते, आपण स्वतः केक बनवतो आणि तू इकडनं केक घेत आहे.
हे असे 7 दिले. हे कितीला आहेत ना?
आमच्या मोनालीला आहेत ना घरी बनवलेल्या केकपेक्षा आहेत ना हे जास्त आवडतात ना मोनाली? काय घेते?
Biscuit biscuit.
Biscuit तो हा आहे का?
तो घे ना मारीचा.
हा पण चांगला लागतो ग मारीचा.
नाही, मग तो घे. दोन्ही घेऊ.
घे कोणता पण. हा नाही आहे का? न्यूट्री चॉईस नाही आहे.
नाही.
हे बघ, आमचे क्रस्ट जे काय लागतात ना आम्हाला ते सर्व क्रस्टसुद्धा इकडे अवेलेबल आहेत. इवन विपिंग क्रीमसुद्धा आहे. वाय झालं का?
हो, ह्याच्यामध्ये काहीतरी असतं ना रे.
काय आहे? फ्रूट टीला हे काय आहे? किंडर जॉय घेते का तुझ्यासाठी?
ते पण डार्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड.
हां गं, सर्वच आहे इकडे ना. म्हणजे इमर्जन्सी आपल्याला असली तर आपण घेऊ शकता तिकडनं. म्हणजे मेंटॉसचे घे, ते बघ इकडे आहे बघ.
कोणतं हे? हे
अरे हे बघ ना.
हे.
अभि मोनाली बिलिंग करत आहे. मग चीज राहू दे ना, नंतरच घेऊ ना.
हम्म.
अभी.
मोनाली तर चला, थोडंफार सामान घ्यायचं होतं ते आमचं आता घेऊन झाला आणि आता आम्ही जातो घरी. मोनाली, Uddhav thakre आला वाटते
चल बघून येऊ.
तिकडे बघायला. एवढ्या गर्दीमध्ये जायचं आपण, किती जास्त गर्दी आहे यार, लोक किती बघायला आलेत.
नको जाऊ दे तर.
मग ह्याची गाठ बांध ना,
नाही पडणार, चल जाऊ.
पडलं तर.
मी मदत होते.
किती लोक आले आहेत बघ ना बघायला, आणि सगळे गावाकडचेच वाटत आहेत.
आला असं तर आवाज येतोय बघ.
आणि मे बी आला असेल पण आम्ही रिटर्न नाही जाऊ शकत, कारण की रोडला एवढे सारे पोलीस आहेत आणि एवढी गर्दी आहे. आता मी हेल्मेट वगैरे काढतो आणि घालतो आणि मग आपण डायरेक्ट घरी जाऊ. चला.
A few minutes later.
हे गाईस, तर आता आम्ही आलोय घरी. मोनाली गेली पोट पिशवी घेऊन. तिला मी सांगितलं की मी घेऊन जातो.
किती खोटं बोलायचं.
काय तूच घेऊन आली. तुला मी सांगितलं होतं की मी घेऊन जातो असं, तरी पण स्वतःच
खोटा बोलला की नेशील तर बरंच होईल.
हो नेशील तर बरंच होईल मी सांगितलेलं, पण ती स्वतःच घेऊन आली. चला मम्मी काय करते बघू. हे बघा, सकाळ ना रात्र टीव्हीच चालू आमची. आम्ही आलो. मला तर एवढा वैताग आला तर थांबायला, माहिती आहे मला दाढी करायला पण जायचं होतं आणि तिथे मला थांबायला एवढा कंटाळा आला. मोनाली एक तर नुसती टाइमपास करत होती, रोडला गर्दी. फ्रेश होऊन घेतो आणि मग फ्रेश झाल्यावरती तुम्हाला भेटतो. चला.
A few minutes later.
हे गाईज, तर मगाशीच आले ना, तर फ्रेश वगैरे झाला, कपडे वगैरे चेंज केले आणि थोडा वेळ बसला होता मोबाईल बघत. आणि मोना इथं झोपून गेली आहे. आणि मम्मी बघा काय करते, थांबा तुम्हाला दाखवतो. मम्मी काय साफ करते?
जवला.
हे बघा, ही ना छोटी छोटी मच्छी आहे, कर्दीसारखी, जवला बोलतात त्याला, तुम्हाला दाखवतो. Hi mummy.
कमी कर बोललेली, बंद कर नव्हती बोललेली.
मम्मी काय फॅन थांब लावतो, लगेच करतो थांब. ही मम्मी ना नुसती मला कामच सांगत असते, जेव्हा बघावं तेव्हा कामं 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 कामं. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघ बसलंय मस्त जवला साफ करायला. मम्मी वास एवढा विचित्र येतो ना त्याचा,
खायला बरा लागतो ना?
खायला तर बराच लागतो ग, पण मला जास्त नाही आवडत.
चांगला वरपतो.
हे बघ, ही थोडीशी मोठी आहे. ही मम्मी ही कर्दी आहे ना ग? हे बघ, ही ह्याच्यात मिक्स आहे का?
एवढा चांगला नाही मस्त.
एवढा चांगला नाही ना. किती आहे हा? 1 किलो. हा 1 किलो आहे. वास तेवढा विचित्र येतोय, माझं उलटीच येईल. चला मी जातो घरात. मम्मी खायला दे ना, काहीतरी केलंय का?
जा बरं कर.
मला भूक लागलाय जाम, काय करायचं?
A few minutes later.
काय नाही घेतलं बाबा, थोडंसंच काय काय घेतलं. तरी पण मला पिझ्झा बेस नाही भेटला, नाही मला पिझ्झा करायचा होता आज, पण पिझ्झा बेसच नाही भेटला. बघू उद्याला आणेल मी चित्रालयावरून. Hi mummy. आता मम्मी भूक लागली, काहीतरी खायला दे ना मला.
हाय.
चहा जा, चहा टोस्ट खा.
चहा आणि टोस्ट खाऊ, ठीक आहे. आणि आता मम्मी चपाती आणि पप्पांसाठी डब्याला भाजी बनवत आहे. काय आहे ग?
अंड्याची.
अंड्याची भुर्जी. मग तुम्हाला कढईत का गं पीठ मळलंय? हे चपात्यांचं पीठ आहे आणि इकडे मम्मीने बनवलंय अंड्याची भुर्जी. तुम्ही काय बोलता ह्याला? काही लोक चटणी पण बोलतात. मम्मी आमच्या गणपतीतले अर्धे लोक आहेत ना, त्याला अंड्याची चटणी बोलतात. मला हसायला येते अंड्याची चटणी ऐकून.
वडी काय ग, मग त्याच्यापेक्षा डिमांड खरोखर परवडतं रे.
हे बघा पप्पा. अरे तुम्ही 5-6 हजाराचं सामान आता तर 2 महिने
मग
तर चला
खाता.
आज आरामसे ना.
आता मम्मी टिफिन बनवत आहे. आता मम्मी टिफिन बनवत आहे, पप्पा पण चहा पित आहे, मोनाली पण चहा पिते, तर मी पण चहा आणि टोस्ट खाऊन घेतो. मला पण खूप जास्त भूक लागले. चला खाऊन आणि नंतर भेटू आपण.
A few moments later.
हे काय, तर पप्पा चालले आहेत कामावरती, तर मी पण पप्पांसोबतच चाललोय आता भाजी आणायला. चावी घेतलाय तुम्ही? तर आता भाजी आणायला पप्पांसोबतच चाललंय की परत नंतर नको, मी भाजी घातली परत जायला नको ना, त्याच्यामुळे पप्पांसोबतच जातो आणि मग भाजी घेऊन येतो. काय आणायचं आहे? चिकन ना? आज चिकन खायचं आहे मोनालीला, त्याच्यामुळे चिकन, त्याच्यामुळे आज मच्छी नाही चिकनच आहे. तर चला आता गार्डनमध्ये सगळे पोरं खेळत आहेत, सुट्टी पण लागली आहे ना शाळेंना आता, त्याच्यामुळे मस्त गार्डनमध्ये खेळत आहेत सर्व. हे बघ पप्पा, पप्पांचा आणि माझा युनिफॉर्म सेम सेम आहे. गार्डनमध्ये सगळे लहान पोरं खेळत आहेत मस्त.
2 hours later.
हे Monali, हाय मोनाली, आज काय स्पेशल?
हाय. चिकन.
चिकन चपाती. काय खातेस का काय?
किती चिकन घेतलं? काय हट, ती मम्मीने बनवून ठेवली.
चपाती. तर चपाती, चिकनची भाजी आणि भात. डाळ वगैरे नाही आहे, चिकनचाच रस्सा करणार आहे मम्मी. हे बघा मोनाली.
Boisar ला कमी आहे.
हाय मोनाली, काय करते ग?
हाय.
वाटण. तर आता मोनाली वाटणाची तयारी करत आहे आणि इकडे मम्मीने भात शिजायला ठेवलाय आणि चपाती मम्मीने थोड्याशा मगाशी केलं तर पप्पांना डब्याला द्यायला, आम्हाला दुसऱ्या करेल अजून. आणि आता बाकी तुम्हाला काही दाखवत नाही भाजी वगैरे बनवताना, थोड्या वेळ डायरेक्ट झाल्यावरती आम्ही जेवताना तुम्हाला मी जेवण दाखवेल. चल मोनाली, थोड्या वेळात भेटू आपण. मग तोपर्यंत तू मस्त असं जेवण बनव, भाजी बनव. कोण बनवणार आहे, तू की मम्मी?
तू.
मला बनवता येत नाही आणि मी बनवणार नाही, मला दुसरे पण कामं आहेत.
खाता येते फक्त तुला.
मग काय खाता तर सगळ्यांनाच येते ना गाईस, तुम्हाला येते की नाही नक्की सांगा. आणि हां, तुमच्यापैकी कोण कोण चिकन लवर आहे ना, लवकर कमेंट करून सांगा पटापट. चल मोनाली बनव पटापट, मी आलो.
मोनालीला जेवण बनवू दे, आपण थोड्या वेळामध्ये बघूया बनवलेलं जेवण. तुम्हाला डायरेक्ट दाखवतो मी आणि थोड्या वेळामध्ये भेटू.
A few moments later.
हे गाईज, आता मोनालीचं जेवण झालं आहे का बघूया. तिथं जाऊन बसले TV बघायला आणि मला इतकी भूक लागली आहे की काय सांगू तुम्हाला. तर इथं दाखवतो मग जेवण झालं आहे, तिथे गॅस बंद करून घ्या, तुम्हाला मी दाखवतो काय बनवलं आहे. मस्त अशी चिकनची भाजी बनवली आहे मोनालीने, लाल लाल रस्स्यावाली मस्त अशी चिकनची भाजी आहे. तर इकडे मम्मीने बनवलं आहे चपात्या आहेत, चपात्या असं थोड्या वेगळ्याच झाल्या आणि ह्याच्यामध्ये भात आहे. तर मस्त असं आमचं जेवण झालेलं आहे. तर आता आम्ही जेवण घेतो, लेट पण झालेलं आहे, जवळपास 9:30 वाजलेले आहेत. तर आजचा हा Vlog तुम्हाला कसा वाटला मला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.